बाहेरून न मागवता घरीच बनवा हॉटेलसारखी मटर पनीर बिर्याणी. तर नमस्कार सर्वांना, Avni रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटर पनीर बिर्याणी. तांदूळ घेऊन त्याला दोन पाण्याने धुवून घेऊया. पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून ठेवा. टोपामध्ये तेल टाका आणि कांदा तळून घ्या. हा सुकलेला कांदा आहे, तुम्ही नॉर्मल कांदाही तळून घेऊ शकता, तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही घ्या. त्यानंतर यामध्ये तीन ते चार बारीक चिरलेले कांदे टाका. यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि याला मस्त असा लालसर कलर येईपर्यंत तळून घेऊया. त्यानंतर आपण एका साईडला पनीरला थोडंसं तेल टाकून तळून घेऊया. आता यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि खडे मसाले टाका. याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यानंतर तांदूळ शिजवण्यासाठी पाणी तापत ठेवूया. यामध्ये तेजपत्ता, शाही जिरे, मीठ आणि तेल टाका. तेल टाकल्यामुळे भात मोकळा होईल. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेले दोन टोमॅटो टाका. टोमॅटो पूर्ण सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्या. आता यामध्ये आपण टाकून घेऊया बिर्याणी मसाला, हळदी पावडर, लाल मिर्च पावडर आणि याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये एक वाटी दही टाकून घ्या आणि याला सारखं हलवत राहा, म्हणजे दही फाटणार नाही. सारखं नाही हलवलं तर दही फाटतं. त्यानंतर यामध्ये वाटाणे टाका. चार ते पाच मिनिटं शिजवून घ्या. आता या पाण्याला उकळी आली आहे. यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकूया आणि ऐंशी टक्के शिजवून घेऊया. आता हे वाटाणे शिजले आहेत, यामध्ये पनीर टाकून घ्या. यामध्ये कोथिंबीर, पुदिना टाकून व्यवस्थित हलवून घ्या. आपले ऐंशी टक्के तांदूळ शिजलेले आहेत. याला आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. आता या मसाल्यामध्ये तांदूळ टाकून घ्या. यावर तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर, तूप, थोडा कलर टाकून घ्या. झाकण ठेवून स्लो गॅसवर दहा मिनिटं शिजवून घ्या. आपली बिर्याणी शिजलेली आहे. बघू शकता किती मस्त झाली आहे. मुलं आवडीने खातील अशी झाली आहे. बाहेरून न मागवता घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कशी झाली आहे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा.